सजग संघाचा कार्यक्रम झाला, त्या संदर्भामध्ये गावकऱ्यांनी असं म्हटलं की तो कार्यक्रम अजित जगतापांच्या आणि त्यांच्या संगनमताने केलेला आहे आणि कुठंतरी उमेदवाराला भाजप पुरस्कृत हा कार्यक्रम आहे आणि कुठंतरी उमेदवाराला म्हणजे गलबोट लागणं किंवा असं काहीतरी प्लॅनिंग असावं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
भाजप पुरस्कृत हा कार्यक्रम. हां. हां.
खरं पाहिलं तर सजग नागरिक संघ हा मंगळवेढ्यातील एक विकासाचं व्हिजन घेऊन पुढे जाणारा संघ स्थापन झालेला आहे. आपण पाहिलं असेल की गेल्या 3-4 वर्षापासून मंगळवेढा शहर व तालुक्यामध्ये सर्व क्षेत्रासाठी सजग नागरिक संघ काम करते. आपण पाहिलं असेल की सजग नागरिक संघामध्ये काही मोठे मोठे अधिकारी आहेत, काही व्यापारी आहेत, काही राजकीय पदाधिकारी आहेत, काही तरुण आहेत, काही डॉक्टर आहेत, काही वकील आहेत, काही इंजिनियर आहेत, जेणेकरून या शहर व तालुक्याचं प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी एक सजग नागरिक संघ स्थापन केला आहे. आणि त्या माध्यमातून शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा शेतीविषयक काय प्रश्न असतील, क्रीडाविषयक काय प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी सजग नागरिक संघ पाठपुरावा करत असतो. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं सजग नागरिक संघाने एक त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडण्यासाठी आणि आपल्या मंगळवेढा शहराचं विजन कसं असावं म्हणून त्यांनी दोन्ही पार्टीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी निमंत्रित करून दोन्ही जे आता सध्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांचं या शहराविषयीचं जे काही व्हिजन आहे त्यांनी जनतेसमोर मांडावं आणि त्यानंतर काही वक्तेसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी बोलावले होते आणि त्या वक्त्यांनी मतदारांनी मतदान कसं करावं यासाठी त्या ठिकाणी प्रबोधन होऊन मार्गदर्शन ते वक्ते करणार होते. त्यासाठी हा कार्यक्रम होता. एकंदरीत लोकांनी विचार करून मतदान करायला हवं यासाठी त्यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतलेला होता.
आता
आरोप करण्यात आला आहे की हा कार्यक्रम भाजप पुरस्कृत आहे आणि सजग संघाच्या खांद्यावर बंदूक ठेवून अजित जगतापांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे अजित जगतापांनी हे सगळं उद्योग केलाय असं त्यांचा आरोप आहे.
आता खरं तर तो आरोप हास्यास्पद आहे.
हां.
निवडणुका म्हणल्यावर आम्हाला आमची भूमिका आम्ही प्रचाराच्या माध्यमातून सध्या मांडतोयच.
हं. हं.
स्टेजवरती आमच्या प्रचार सभा होत आहेत किंवा कॉर्नर सभा होत आहे, आमची भूमिका मांडायला आम्हाला आमचं व्यासपीठ उपलब्ध आहे.
हं.
परंतु जर सजग नागरिक संघासारख्या जर संघानं चांगला विचार करून दोन्ही उमेदवारांना त्यांचं त्यांचं जर व्हिजन असेल ते जर मांडण्यासाठी जर तुम्हाला एक चांगलं व्यासपीठ करून दिलं असेल तर त्यात माझा काय हात आहे की हा कार्यक्रम मी घडवून आणायचा.
हं. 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 हं.
मला जर काय माझी व्हिजन मांडायला सध्या आमच्या प्रचार सभा आहेत, त्यानंतर आमच्या तुमच्या माध्यमातून मी असेल, आमदार साहेब असतील किंवा उमेदवार माझ्या पत्नी सुप्रिया जगताप असतील, आम्ही आमचं जे काही विचार आहेत, आमचं व्हिजन आहे तुमच्यासमोर मांडतोय. परंतु सजग नागरिक संघाने सुद्धा सगळ्या पदाधिकारी त्यांनी ठरवलं. मला सुद्धा अचानक परवा दिवशी त्यांनी डायरेक्ट निमंत्रण दिलं की असा असा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे, तुम्ही उमेदवार त्या ठिकाणी या आणि एक उमेदवार, आमचे उमेदवार, त्यांचे उमेदवार आणि त्यांचा एक प्रतिनिधी आणि तुमचा एक प्रतिनिधी अशी चौघांनी तुमची भूमिका मांडा आणि त्यानंतर त्यांनी आणलेल्या वक्त्याचा भूमिका मांडतील. परंतु ह्यामध्ये कुठं बाबा की माझा त्यातून काय फायदा होणार होता म्हणून सजगला मी कार्यक्रम घ्यायला लावला असं कुठेच काय नव्हतं. कारण तुमची भूमिका तुम्ही मांडायची होती, आमची भूमिका आम्ही मांडणार होतो. परंतु तुमच्या समोर किंवा तुम्हाला जनतेसमोर मांडण्यासाठी तुमच्यात व्हिजनच नाही. या शहरासाठी तुम्ही काय करणार आहे किंवा तुम्ही कोणाच्या मार्फत या शहराला विकासासाठी निधी आणू शकताय? कारण आमच्या सोबत आमदार साहेब आहेत, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, पालकमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब आहेत. हे सर्वांच्या माध्यमातून आम्ही या शहराला पुढे नेण्यासाठी, या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमच्यासमोर विजन आहे. आम्ही आज सांगू शकतोय या शहराची हद्द लहान आहे, त्या हद्दवाढ करण्यासाठी आज राज्य शासनाकडे आम्ही पाठपुरावा करण्यासाठी आमदार साहेब या ठिकाणी सक्षम आहेत, पालकमंत्री सक्षम आहेत. या शहरातील आमच्या सगळ्यात मोठा प्रश्न आज पाहतोय आपण गटारीचा आहे. शहराचा आकार बशीसारखा आहे, सगळ्या बाजूनं पाणी गावामध्ये येऊन थांबतोय. यासाठी अंडरग्राऊंड ड्रेनेजसारखा महत्त्वाचा प्रकल्प आहे, त्यासाठी मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार आणि राज्य शासनाने निधी हवा आहे. त्यासाठी आमच्याकडे आज एवढे मोठे पदाधिकारी आहेत. त्यानंतर आपण पाहतोय मोठं एक सांस्कृतिक भवन होतं आहे, त्यासाठी उर्वरित लागणारा निधी असेल किंवा आज मंगळवेढा आपण कोरोनात पाहिला असेल, बेड उपलब्ध होत नव्हते. आम्ही आमची मंगल कार्यालय वैयक्तिक असतील किंवा सार्वजनिक जागा त्या ठिकाणी खोट टाकून बेड आम्ही उपलब्ध करून दिले. त्याचा विचार करून आमदार साहेबाच्या माध्यमातून आज सजग नागरिक संघाने प्रयत्न केला होता, दवाखाने होण्यासाठी आमदार साहेबाकडे पाठपुरावा केला होता. त्या माध्यमातून आज शहरामध्ये 100 कॉटचा मोठं हॉस्पिटल आज तयार होते, त्याचं टेंडरसुद्धा झाले, लवकरात लवकर काम होऊन येत्या वर्ष 2 वर्षात 100 कॉटचा दवाखानासुद्धा आज या ठिकाणी होतोय. अशा पद्धतीचे आज मंगळवेढा शहरातील शाळेसाठी सुद्धा ज्यावेळी सजग नागरिक संघ दिल्लीला केजरीवाल सरकारने शाळा ज्या बांधली आहेत त्या पाहून त्या ठिकाणी त्यामध्ये मी सुद्धा सहभागी होतो. मला पहिल्यापासून सामाजिक कार्यामध्ये आवड आहे. सजग नागरिक संघ असेल, वारी परिवार असेल, ज्येष्ठ नागरिक संघ असेल, प्रत्येक जो काही संघ असेल किंवा सामाजिक संस्था आहे त्यामध्ये हिरिरीनं जाऊन आम्ही काम करतोय. त्या माध्यमातून आम्ही दिल्ली दौरासुद्धा केला होता. तिथल्या शाळा पाहिल्या, आमदार साहेबाला भेटलो. आज मंगळवेढा शहरातल्या जेवढ्या सगळ्या शाळा आहेत त्यासाठी 14 कोटी रुपयाच्या इमारती बांधण्याचं काम आज सुरू आहे. त्यानंतर शाळेला जे खाजगी शाळा आज चालू आहे स्पर्धा, त्या पद्धतीने बेंच देणे, बेंचसुद्धा आमदार साहेबांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. मुलांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आरोग्य हे आपले फिल्टर आहेत, वॉटर फिल्टरसुद्धा प्रत्येक शाळेमध्ये बसवले आहेत. मी जिल्हा नियोजन समितीमध्ये सदस्य होतो. त्यामध्ये ई लर्निंग सुविधा जेणेकरून आपल्या मुलांना पहिलीपासून कॉम्प्युटरचं ज्ञान यावं. आज टेक्नॉलॉजीचं युग आहे, त्यामध्ये पहिलीपासून जर त्यांना कॉम्प्युटरचं ज्ञान आलं तर भविष्यात ते निश्चितपणे प्रगती करतील. म्हणून आम्ही ई लर्निंग सुविधा सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध केली आहे.